Tryambakeshwar येथील ब्रह्मगिरी पर्वताच्या अगदी पायथ्याशी असलेले सद्गुरू निवृत्तीनाथ महाराज यांचे समाधी मंदिर वारकरी संप्रदायाचे श्रद्धास्थान आहे. या मूळ मंदिरातील निवृत्तीनाथांची समाधी आणि मागे विठ्ठल रखुमाईंच्या मूर्ती आहेत. त्र्यंबकेश्वर येथे पौषवद्य एकादशीला संत निवृत्तीनाथांची यात्रा भरते, जिथे वारकरी दिंड्यांसह दाखल होतात आणि भजन, कीर्तन, महापूजा, काकड आरती यांचा उत्साह होतो, ज्यात अनेक भाविक सहभागी होतात. ही यात्रा संजीवन समाधी सोहळा आणि पंढरपूरच्या वारीसाठी पालखी प्रस्थापनेसाठी प्रसिद्ध आहे. संत निवृत्तीनाथ हे वारकरी संप्रदायाचे एक महत्त्वाचे श्रद्धास्थान असून यात्रेला 700 वर्षांपेक्षा जास्त वर्षांची परंपरा आहे. या यात्रेतून वारकरी संत निवृत्तीनाथांच्या समाधीचे दर्शन घेतात आणि पंढरपूरच्या आषाढी वारीची तयारी करतात. नमस्कार, स्वागत आहे आपलं Sampurn Dharmik या यूट्यूब चॅनलमध्ये. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण संत निवृत्तीनाथ महाराजांची त्र्यंबकेश्वरला यात्रा कशी सुरू झाली, त्याचप्रमाणे संत निवृत्तीनाथांबद्दलची माहिती मिळवणार आहोत. संत निवृत्तीनाथांनी त्र्यंबकेश्वरी संजीवन समाधी घेतली. संत श्रेष्ठ निवृत्तीनाथ महाराज समाधी सोहळा ज्येष्ठ महिन्याच्या पावसाळ्यात येतो, परंतु यात्रा पौषकृष्ण एकादशीला भरते, कारण त्र्यंबकेश्वरला ज्येष्ठ वद्य 12 शके 1219 या तिथीला त्यांनी संजीवन समाधी घेतली. थोडक्यात जून महिना आणि पावसाळा असे असताना यात्रा उत्सव पौषवद्य एकादशी या तिथीला भरवणे हा निर्णय तत्कालीन तेव्हाच्या संतांनी घेतला. श्रीहरी पांडुरंगाची यात्रा पंढरपूर यात्रा ही आषाढात असते. अशा वेळेला सर्व ठिकाणच्या सर्व दिंड्या पंढरपूर वाटचाल करीत असतात आणि ही वाटचाल एक महिन्यापर्यंत सुरू असते. कार्तिकात आळंदी यात्रा असते. अशी काही कारणे लक्षात घेऊन तत्कालीन संतांनी 700 वर्षापूर्वी समाधी सोहळ्यानंतर Sant nivrutinath yatra पौषवारी म्हणजे पौषवद्य एकादशी ही तिथी ठरवली. तेव्हापासून यात्रा भरत असावी. 183 वर्षापासून दिंडी प्रथा कागदावर आली, त्यामुळे ही दिंडी सुरू होऊन इतके वर्ष झाले असे बोलले जाते. ज्ञानेश्वर, सोपानदेव, मुक्ताई, निवृत्तीनाथ या चार भावंडांमध्ये निवृत्तीनाथ हे थोरले होते. संत निवृत्तीनाथ हे संत ज्ञानेश्वर यांचे वडील बंधू आणि गुरु होते. संसारात मन रमेना म्हणून निवृत्तीनाथांचे वडील विठ्ठलपंत एके दिवशी घराबाहेर पडले. त्यांनी थेट काशीचा मार्ग धरला. त्या ठिकाणी रामानंद नावाचे सद्गुरू राहत होते. विठ्ठलपंतांनी त्यांच्याकडून संन्यास दीक्षा घेतली, त्यांच्यापाशी अध्ययन आणि सेवा केली आणि ते तिथेच राहू लागले. पुढे गुरूंच्या आज्ञेनुसार विठ्ठलपंत आळंदीस आले.
आणि त्यांनी परत संसाराला प्रारंभ केला. नंतर विठ्ठलपंतांना 4 मुले झाली. पहिले निवृत्तीनाथ, दुसरे ज्ञानेश्वर, तिसरे सोपानदेव आणि चौथी मुक्ताबाई. त्यांनी आपल्या मुलांना त्या काळाच्या रीतीप्रमाणे सर्व काही शिकवले. विठ्ठलपंत पत्नी आणि मुलांसहित त्र्यंबकेश्वरच्या नगरीत मागील डोंगरावर गेले. त्या डोंगरावर दाट अरण्य होते. डोंगरात हिंडता हिंडता एक वाघ धावत आला. त्याला पाहून सर्व घाबरले. विठ्ठलपंत बायको मुलांसह पळाले आणि अरण्यातून बाहेर पडले. तेव्हा त्यांचा जीव भांड्यात पडला. पण निवृत्तीनाथ कुठे दिसेना. पुष्कळ शोध करूनही निवृत्तीनाथ सापडले नाही. असे 7 दिवस गेले आणि 8व्या दिवशी निवृत्तीनाथ दत्त म्हणून पुढे उभे राहिले. सर्वांना फार आनंद झाला. ते अधिक तेजस्वी दिसत होते. तेव्हा विठ्ठलपंतांनी विचारले, अरे इतके दिवस तू कुठे होतास? त्यावेळेला निवृत्तीनाथ म्हणाले, बाबा, वाघाला भिवून पळताना मी एका गुहेत शिरलो. त्या ठिकाणी एक स्वामी बसले होते. त्या अंधाऱ्या गुहेमध्ये त्यांची कांती मला स्पष्ट दिसत होती. त्यांचे नाव गहिनीनाथ. त्यांनी मला योग शिकवला आणि आता जगात गांजलेले जीव जे आहेत त्यांना सुखी कर असे सांगितले. त्यानंतर मुलांची मुंजेची वेळ आली आणि मुंज करण्यासाठी विठ्ठलपंत आळंदीला आले. पण आळंदीच्या निष्ठुर लोकांनी त्यांना सांगितले, तुम्ही संन्यासातून परत गृहस्थात आले आहात, त्यामुळे तुम्हाला देहांत प्रायश्चित्ताविना दुसरे प्रायश्चित्त नाही. ते कराल तरच तुमच्या मुलांची मुंजे होतील. हे ऐकून विठ्ठलपंत घरी आले. मुले गाढ झोपेत असताना विठ्ठलपंत आणि त्यांची पत्नी रुक्मिणीबाई यांनी आपल्या घरचा निरोप घेतला. थेट प्रयागला गेले आणि गंगेत जलसमाधी घेतली. दुसऱ्या दिवशी सकाळी मुले उठल्यानंतर आपले आईवडील घर सोडून गेल्याचे त्यांना कळाले. त्यांच्या डोक्यावरचे छत्रच नाहीसे झाले आणि सर्व भार निवृत्तीनाथांवर पडला. निवृत्तीनाथांनी ज्ञानदेव, सोपानदेव, मुक्ताबाई यांचा मातापित्याच्या वात्सल्याने सांभाळ केला. सुमारे 300-400 अभंग आणि एक हरिपाठ एवढी रचना निश्चितपणे निवृत्तीनाथांची आहे असे म्हणता येईल. योगपर, अद्वैतपर आणि कृष्ण भक्तीपर असे अभंग ज्ञानेश्वरांनी त्यांच्याबद्दलचा आदर अनेक ठिकाणी व्यक्त केला आहे. निवृत्ती देवी, निवृत्तीसार, उत्तर गीता टीका असे ग्रंथही निवृत्तीनाथांनी लिहिल्याचे म्हटले जाते. संत निवृत्तीनाथांनी ब्रह्मगिरीच्या सानिध्यात प्रदक्षिणा करत असताना योगीराज गहिनीनाथांचा अनुग्रह घेऊन तो गुरुप्रसाद धाकले बंधू संत ज्ञानेश्वर यांना दिला आणि त्यानंतर अखिल विश्वाला मानवतेचा, समतेचा संदेश देणारा वारकरी संप्रदाय स्थापन झाला. संत निवृत्तीनाथांनी ज्येष्ठ वद्य द्वादशीला त्र्यंबकेश्वर येथे संजीवन समाधी घेतली. हे वर्णन संत नामदेव महाराज यांच्या अभंगात आले. नंतरच्या काळात संत निवृत्तीनाथ महाराजांची ही समाधी नक्की असेल कुठे हे कुणालाच ज्ञात नव्हतं. परंतु दिंडोरी येथील संत पाटील बुवा रखमाजी उगले महाराज यांनी इतर काही समकालीन संतांच्या मदतीने संत निवृत्तीनाथांची समाधी शोधून काढली. त्यामुळे संत पाटील बाबा जोपुळकर यांना संत निवृत्तीनाथ महाराज समाधी शोधक म्हणून गौरवले गेले. संत पाटील बाबांनीच निवृत्तीनाथांचं छोटंसं मंदिर 200 वर्षापूर्वी बांधलं आणि त्यांनी जोपूळहून Tryambakeshwar पायीवारी पौष महिन्यात सुरू केली. हीच पौषवारी प्रसिद्ध आहे. श्री क्षेत्र Tryambakeshwar हे वारकरी संप्रदायाचे आद्यपीठ मानले जाते आणि संत निवृत्तीनाथ हे वारकरी संप्रदायाचे आद्य प्रवर्तक. संत निवृत्तीनाथ हे केवळ कवी म्हणूनच नव्हे तर ज्ञानेश्वर माऊलींचे आध्यात्मिक गुरु आणि वारकरी संप्रदायाचे आधारस्तंभ म्हणून ओळखले जातात. संत निवृत्तीनाथांनी आपल्या हातांनी भगवान पांडुरंगाच्या उपस्थितीत श्री ज्ञानेश्वर महाराजांना कार्तिक वद्य त्रयोदशी शके 1218 रोजी आळंदी येथे संजीवन समाधी दिली. त्यानंतर मार्गशीर्ष वद्य त्रयोदशी शके 1218 रोजी सोपान महाराजांना श्री क्षेत्र सासवड येथे संजीवन समाधी दिली आणि त्यानंतर वैशाख वद्य दशमीच्या दिवशी तापी तीरावर मुक्ताईनगर येथे मुक्ताबाई आकाशात गुप्त झाल्या. सरते शेवटी ज्येष्ठ वद्य द्वादशी शके 1219 रोजी भगवान पांडुरंगाने स्वतः श्री निवृत्तीनाथ महाराजांना श्री क्षेत्र Tryambakeshwar येथे संजीवन समाधी दिली. संत निवृत्तीनाथ महाराजांना याच ठिकाणी गहिनीनाथांकडून ज्ञानप्राप्ती झाली होती आणि तो दिवस म्हणजे पौषवद्य एकादशी. संत निवृत्तीनाथांना ब्रह्मगिरी पर्वतातील गुहेमध्ये गहिनीनाथांनी दीक्षा दिली. त्यामुळे त्यांना अध्यात्मशास्त्राची ऊर्जा प्राप्त झाली, दैवी शक्ती मिळाली. त्यांनी हरिहर हा भेद नाहीसा केला. त्यामुळे त्यांनी कृष्ण भक्तीपर अभंग लिहिले. त्यामुळे Tryambakeshwar या ठिकाणी पौषवद्य एकादशीला श्री निवृत्तीनाथ महाराजांची यात्रा भरते. आपणही या यात्रेमध्ये सामील होऊन आपली आध्यात्मिक ऊर्जा वाढवावी. धन्य धन्य निवृत्ती देवा, काय महिमा वर्णावा, शिवे अवतार धरून केले त्रैलोक्य पावन, समाधी त्र्यंबक शिखरी मागे शोभे ब्रह्मगिरी, निवृत्तीनाथांची चरणी शरण एका जनार्दनी. मंडळी, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. ही माहिती सर्वांपर्यंत पोहोचवा. धन्यवाद.